अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आमच्या जिल्हा परिषद शाळा डावरकदेव या ठिकाणी अ, बनवून चाललंय. तर आम्ही चाललोय मी आणि अरे अरे इकडे बाय. हम्म, चला. आणि इथं हा समोर बाजार भरलेला आहे, पाहू शकतो इकडे आपण. आणि इथे दुकान आहे. काय घ्यायचं आरोही तुला? आरोही काय घ्यायचं? बांगड्या. बर, पाहिजे इथं आम्हाला तर आणलेल्या आहेत. काय किलो आहे मिरच्या?
पावशेर आहे, पंधरा रुपये पावशेर.
काय पंधरा पावशेर मिरच्या आहे इथं. चला समोर हो काय आहेत? तू काय आणलेलं भाजी? भाजी कशी आहे?
भाजी नाही,
बोर कसे आहेत?
पाचला पाचला एक कप,
पा पाचले एक का बोर. पोंगे कसे आहेत? पोंगे कसे दिले?
एकला दोन,
एकला दोन. इथं भाजी समोर कशी आहे भाजी? कशी आहे रे भैया?
एक
बर. दिदो इकडं बोर आणले. केवढले आहे?
पाच गिलास
पाचले एक ग्लास आहे का? आणि इकडे पाणीपुरी. पाणीपुरी कशी भैया पाणीपुरी?
पाणीपुरी
दहाला एक प्लेट आहे का पाणीपुरी प्लेट? आणि इथं हॉटेल राहिली इकडे. हे हॉटेलमध्ये काय आहे? भजे, वडापाव, पॅटीस. मग ए, कसे आहेत हे डांगर? दहाला. तू का आणलेलं आहे? केवढं आहे ते?
दहाला तीन,
दहाला तीन. शेंगा शेंगा कशा भैया?
दहाला
दहाला ग्लास. बोर. पापड कसे भैया?
दहाला एक,
दहाला एक. आणि पोंगे
दहा दस
दहा, म्हणजे एक रुपयात एक आहे ना? हा इकडे बाजार भरलेला आहे असं. एक समोर येते कणस बनाले. क कणीस केवढं भैया?
दहाला एक,
दहाला एक कणीस. तुझं केवढलं हे?
दहाला एक,
दहाला एक. इथं भाजी आलेली आहे. अ, अरे कांदे लसूण काय भाव आहे?
चारशे
चारशे रुपये किलो. भाजी भाजी काय जोडी आहे?
दहा रुपये,
दहा रुपये जोडी. तीळ आणलेला आहे. तीळ कसं आहे
दोनशे साठला हे एक किलो,
किलो? बर.
हे साठला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे आमच्या जिल्हा परिषद शाळा डावरगदेव या ठिकाणी हा बाजार भरलेला आहे. इकडे भजेचं पण आहे स्टॉल. भजे कसे आहेत काय? साठ रुपये पावशेर भजे आहेत.
अरे.